भारत कला-दर्पण ई न्यूज नेटवर्क मध्ये आपलं सहर्ष स्वागत. बातम्या खास कला, संगीत आणि सांस्कृतिक जगताच्या.
मंडळी, हे सुंदर प्लांट्स बघताय तुम्ही, मन प्रसन्न करणारे आणि तेवढंच आपल्या डोळ्यांना आनंद देणारे हे वृक्षवल्ली, ही फुलं, ही पानं. पण याचा उगम एखाद्या छोट्याशा रोपट्यामधून होतो आणि आपण ते जेव्हा आपल्या घरी जाऊन लावतो, एखाद्या नर्सरीमधून आणतो आणि घरी जाऊन त्याचं संगोपन करतो, संरक्षण करतो, त्याची जोपासना करतो आणि त्याला एक वृक्ष बनवतो, तेव्हा हे प्रसन्न मन आणि नयनरम्य करणारी ही वृक्षवल्ली आपल्याला जीवनाचा खरा आनंद देत असते. आता एका पिढीपासून दुसऱ्या पिढीला हा नैसर्गिक ठेवा किंवा एखाद्या व्यवसायाच्या माध्यमातून प्रकृतीची, सृष्टीची, निसर्गाची सेवा कशी करायची, मला असं वाटतं हे राजेश सर त्यांच्या पूर्ण कुटुंबियांनी हा वसा घेतलेला आहे. किती छान वाटतं, न्यू जनरेशनचे लोक एकत्र येतात, काहीतरी नवीन करायचं म्हणून ध्यास घेतात आणि फुलं उमलतात. ही फुलं घरोघरी उमलावी हाच आहे प्रयत्न पल्लवी ताईंचा. हा व्याप त्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचतोय एका सुंदर अशा नर्सरीच्या उद्घाटनातून. सन्माननीय आमदार रवीभाऊ राणा यांच्या हस्ते नुकतेच या नर्सरीचे उद्घाटन झाले. छत्रीतलाव गार्डन परिसर या भागामध्ये डेव्हलप केलेली ही नर्सरी आणि त्यातले हे सुंदर सुंदर असे वेगवेगळ्या व्हेरायटीजचे प्लांट्स या कुटुंबियानं जपलेले आहेत आणि ते तुम्हा सर्वांसाठी खुले आहेत. तुम्ही जाऊन ते परचेस करू शकता आणि स्वतः सुद्धा बागकामाचा, बगीचा डेव्हलप करण्याचा आनंद घेऊ शकता. भारत कला-दर्पण ई न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून मी आशिष हाडके आणि आमची पूर्ण टीम आम्ही व्हिजिट सुद्धा केली आणि या पूर्ण उपक्रमाला शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत. आपणही नक्की जावं आणि याचा आनंद घ्यावा. धन्यवाद. मित्रमैत्रिणींनो, पारवी नर्सरीच्या संचालिका आपल्या सोबत आहेत पल्लवीताई.
नमस्कार, मी पल्लवी मांगलेकर, अ, पारवी नर्सरी आपल्या सेवेत आजपासून सुरू करत आहे. माझं उद्दिष्ट हे होतं की आपण इतकं शिक्षण घेतलं आहे आणि त्याचा काहीतरी यूज झाला पाहिजे आणि आपण समाजाच्या काहीतरी कामात आलो पाहिजे.
येस,
अ, त्यासाठी ही नर्सरी ओपन केली आहे आणि याच्यामध्ये घरच्यांचा सपोर्ट असल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. त्याच्यामुळे घरच्यांची साथ असल्यामुळे मी इथपर्यंत आली आहे आणि पुढे तुमच्या आशीर्वादाने आणि रविभाऊ राणा यांनी अ, प्रोत्साहन दिल्यामुळे आज मी माझ्या स्वप्नपूर्तीकडे वाटचाल करत आहे.
thank you. भारत कला दर्पणच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you. धरती से रिश्ता हमारा जुड़ा है कुछ इस कदर कि गगन को छूने की ताकत भी इस मिट्टी से मिलती है हमें, और जब तक हमारे इरादे नेक है तो उड़ान भी ऊंची भरेंगे, हौसला बुलंद है तो आसमान भी छू लेंगे. ताई, नवीन सुरू झाल्या या नर्सरीबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, मी एकच सांगेल की आज अ, पल्लवी मांगलेकर की आज नव्यानेच अ, हिने पारवी नर्सरीचे आयोजन केले, नव्याने जनतेच्या सेवेत हे केलं आहे. आज प्रत्येक स्त्रीला वाटते की मी समाजासाठी, श- कुटुंबासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यातच तिचं शिक्षण घेतलेलं होतं, नोकऱ्या पाहिल्या तर आपण नोकऱ्या नाही आहे, म्हणून नोकरी नसताना ती कुठेतरी थांबली नाही, म्हणून तिनं आपल्याला काहीतरी करायचं, काहीतरी आपण चालू केलं पाहिजे, कुटुंबाला हात दिला पाहिजे, म्हणून नर्सरीचं एक सुरुवात केली. नर्सरीची सुरुवात करताना तिला कुटुंबाची साथही मिळाली. कुटुंबाची साथ तर मिळाली, पण कुठं आर्थिक असतोच प्रॉब्लेम, जागेचा अभाव असतो. पण रविभाऊ राणा यांनी कुठेतरी या गोष्टीचा इनिशिएटिव्ह घेतला आणि तिला जागेचं आयोजन करून दिलं. तर रविभाऊचे खरोखर या खूप मोलाचं काम इथे रविभाऊनी केलेलं आहे आणि हिला जागा देऊन इथे या नर्सरीचं खूप सुंदर थाटामाटात आज आपण इथे उद्घाटन केलेलं आहे.
Thank you. निसर्गप्रेमी मित्रमंडळी, जसं अर्चनाताईंनी सांगितलं, पल्लवीनी सांगितलं, त्याचप्रमाणे राजेश सर आणि मांगलेकर परिवाराच्या या सर्व निसर्गप्रेमींना सुद्धा आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. निसर्गाची जोपासना करणाऱ्या या सुंदर अशा कलेला सदैव दर्पण मिळत राहो. भारत कला दर्पण न्यूज नेटवर्कसाठी सईसोबत मी आशिष.